येल्लो, येल्लो नाही, सॉरी, हॅलो. <laughs> येल्लो का म्हणते? कारण का <laughs> येस, 7 करोड.
वा 7 करोड.
कारण का तुमच्यासोबत राहून ना आम्हाला पण सवय लागली आता. तुझ्या लास्ट सिनेमापासून मी बघते की वेगळं काहीतरी प्रमोशन स्ट्रॅटेजी तुम्ही घेऊन येत आहे.
मग आहे का नाही?
सो येल्लोच म्हणावं असं वाटतं, कारण का माहोल येल्लो आहे आणि महाराष्ट्रभरात येल्लो आता पसरलं आहे. कारण का fussclass dabhade या सिनेमातलं येल्लो हे गाणं आपल्या भेटीला आलं आहे. खूप स्वागत तिघांचंही. कसे आहात आणि तुझी पुन्हा एकदा हळद आहे, <laughs> कसं वाटतंय? कारण का आज फुल माहोल होता.
येस, बऱ्याच झाल्या, <laughs> बऱ्याच झाल्यात.
किती हळदी झाल्या तुझ्या?
तर सिनेमासाठीच करतो मी हळद. बाकी वेळेस माझं कुंकू माझ्याकडे शाबित आहे छान.
मग हे अशी लोक असणार, आपल्याला काहीतरी सुचायला पाहिजे ना, खारीचा वाटा काहीतरी.
<laughs>
खरंय.
तर खूप मजा आली. ॲक्च्युली हे गाणं शूट करताना जेवढी मजा आली होती तेवढीच मजा आज तुमच्या सगळ्यांबरोबर इंटरॅक्ट करताना आणि तुमच्याबरोबर डान्स करताना आली. दरवेळेस असं होतं की तुम्ही समोर उभे असता, तुमचे माईक्स आणि कॅमेराज हातात घेऊन आम्ही इथे आपलं एक रेटून सिनेमा प्रमोट करायचा प्रयत्न करत असतो, पण त्यांनी काही हाती लागत नाही. त्यापेक्षा ही जास्त गंमत आहे की आपण मिळून धमाल करूया. आणि लग्नाचा सीझन आलेला आहे. प्रत्येक मराठी लग्नामध्ये, मी तर म्हणतो मराठी कशाला, भारतभरातल्या सगळ्या लग्नांमध्ये मला असं वाटतं की आता हळदीला हेच गाणं वाजलं पाहिजे. आपण मराठी लग्नात पंजाबी गाण्यांवर नाचतो, साऊथ इंडियन गाण्यांवर नाचतो, तर मला वाटतं आपलं मराठी गाणं हक्काचं धम्माल करता येईल असं गाणं येल्लो येल्लो, आणि त्यावर आपण सगळ्यांनी नाचलं पाहिजे.
आणि तुम्ही विचारलं कसं वाटलं गाणं, तर आम्ही दोनदा प्ले करायला लावलं, कारण का बरेच वर्ड्स आहेत, बरेच सेंटेन्स फ्रेमिंग आहेत.
हा.
एक सेंटेन्स होतं की एवढ्याने काय होणार, अजून स्टॉक पाहिजे, है ना? <laughs> सो ते मला खूप आवडलंय. तर तुमची अशी
पण तू हे बा, आमचा हळदीच्या स्टॉक बद्दल म्हणणं होतं, तुला कुठलं वाटलं?
प्रत्येकाच्या विचारावर आहे ना, तर त्याला काय मनात चालू आहे. मला तर तो स्टॉक वाटला.
Correct correct. हे बघ, हळदीची मजा अशीच आहे. मी तुला सांगतो की आता जेव्हा माझी हळद करायचा प्लॅन झाला होता तेव्हा आमच्याकडे काही हळद वगैरे असा प्रकार करत नाहीत, पण माझी बायको आहे मालवणी, भंडारी आहे ती. ते भंडाऱ्यांमध्ये हळद म्हणजे वेड्यासारखी होते, म्हणजे काहीच्या काही हळद होते. तर ते एक फार धमाकेदार होतं जेव्हा माझ्या मितालीचे बाबा माझ्या आईला कन्व्हिन्स कर की नाही नाही ताई हळद तर होणार, आणि आई म्हणते नाही हो असं शेड्यूलमध्ये कसं, नाही नाही हळद तर होणार. <laughs> आणि अशी म्हणून ती हळद झाली. त्याच्यानंतर खरंच मला तो माहोल आमच्या शूटला जाणवला, क्रेझी वेडेपणा पूर्णपणे. आणि ते फार प्युरिटीनं केलं गेलेलं असतं. ते फार म्हणजे त्याच्यामध्ये काही काही फालतूगिरी नसते. ती हळद म्हणजे हळद, आणि ती रंगपंचमीसारखी खेळायची असते. बापरे, वेड लागलं या गाण्याच्या शूटला सुद्धा, कारण आम्ही 3 दिवस हे गाणं केलं. कसं आहे, असंही अनेकदा होतं काय एकच गाणं आहे पटकन एका दिवसात उरकून टाका. हे हेमंतनी ॲज अ दिग्दर्शक म्हणून किंवा सुजित जे आमचे कोरिओग्राफर आहेत किंवा आमचा सिनेमॅटोग्राफर यांनी ठरवून की नाही हे एका दिवसात नाही उडवायचं आहे, आपल्याला प्रेक्षकांना इमर्स करायचं आहे त्या हळदीमध्ये, त्या फॅमिलीमध्ये, त्या वाड्यामध्ये त्यांना आणायचं आहे, तर याला 3 दिवस लागणार. तर ते गाणं आम्ही 3 दिवस शूट केलं, आणि म्हणून तुम्ही जर का ते एन्जॉय केले तर ते त्या मागे केलेल्या मेहनतीमुळे आहे.
अशी लाईन पण आहे की डीजेची बॉटल लपवा वगैरे. तर तुला कुठली, तुमच्या तिघांपैकी कोणाची फेवरेट एक लाईन असते ना की अरे यार ह्याच्यामध्ये फुल आम्ही नाचलोय असे तुफान?
करेक्ट करेक्ट. मला ती ही लाईन फार आवडते, वाकडे तिकडे उभे तरी फोटो स्ट्रेट काढा.
मलाही ऍक्च्युली तीच म्हणणार.
आणि कारण ते फारच बरं, म्हणजे एकदा जे जेवले त्यांना परत स्वीट वाढा, काय होणार?
पाठ झालं रे आम्हाला.
डीजेच्या घरी सांग लेट होईल त्याला, डीजेच्या घरी सांग लेट होईल त्याला, बूट लपवा त्याचे जर का घरी तो निघाला.
घरी सांगा लेट होईल त्याला, लेट होईल त्याला, बूट लपवा त्याचे जर का घरी तो निघाला. म्हणजे जाऊ द्यायचं नाही डीजेला घरी.
<laughs>
आज हे बघ, आज अख्खी गल्ली नाही गाव जागणार, ही मजा आहे.
मला असं वाटतं आपण गाण्यातच म्हणू बोलूया आता, कॉन्व्हर्सेशन करूया.
आपण याच्यातच बोलूया.
येस, पण amey, आता ह्यांनी जशी एक आठवण सांगितली हळदीची, तुझ्या लग्नातल्या रिअल हळदीबद्दल काय सांगशील? मी स्पेसिफाय करते रिअल हळद.
एक सांगतो, ज्याचं लग्न असताना तो काही सगळं एन्जॉय करत असतो असं काही नसतं.
करेक्ट, अजिबात नाही.
आजूबाजूचे सगळे सगळं एन्जॉय करत असतात. ज्याचं लग्न असतं तो कायम टेन्शनमध्ये असतो, स्ट्रेसमध्ये असतो, त्याला सकाळी पार बाथरूमलाही जाऊ देत नाहीत नीट वेळेत. माझ्या लग्नात मला असंच झालं होतं, चल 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 बाहेर बाहेर विधी सुरू करायचे आहेत, विधी सुरू करायचे आहेत, हे सगळं चालू होतं. त्यामुळे ॲक्टर असल्याची हीच गंमत आहे की तुम्ही जेव्हा ॲक्टर असता तेव्हा ॲक्च्युली तुम्हाला या सगळ्या गोष्टी, या सगळ्या प्रथा, या सगळ्या रूढी परंपरा सगळं एन्जॉय करता येतं. म्हणून मी ॲक्टर झालो की एकदा तरी हळद एन्जॉय करता यावी या गाण्यात येल्लो येल्लोमध्ये.
म्हणजे म्हणून तो ॲक्टर झालाय खरं तर.
करेक्ट.
वाव. बरं, आता राजश्रीला थोडं लेफ्ट आउट फील होत असेल कारण का तू ह्या ग्रुपमध्ये नाही आहेस, पण ह्याला मजा येते.
खूप मजा येते.
ये मध्ये ये बाळा,
हो हो,
ये बाई मध्ये
ये ये,
<laughs> Thank you,
ये.
इंडस्ट्रीत नवीन आहेस, तुला सामावून घेतो आम्ही, ये मध्ये.
thank you, thank you, thank you.
म्हणजे आम्ही दोघं तुझे फेवरेट नसलो तरी सुद्धा
हा, ए तिला विचार तिचा फेवरेट ऍक्टर कोण आहे.
माझे
तिचं फेवरेट ऍक्टर कोण आहे?
आपण आता हे डिबेट करूयाच, आता तुम्ही सुरू केलं.
दोघं माझ्या बाजूला उभे आहेत.
कानात सांग, माईक बंद कर.
उत्तर दोघं माझ्या बाजूला उभे आहेत, सांगायचंय काय म्हणजे काय?
दोघंही
Of course both.
आता असं तरी म्हणलं की आता हे आमचे होणारे हे आहेत तर ते माझे अहो आहेत.
आहो,
नाही, ती आम्हाला फक्त लाईक करते, सबस्क्राईब वेगळ्यांना.
ओ <laughs> वसा घेतलाय तुम्ही तिघांनी
वा वा वा.
मिळालं उत्तर, मिळालं ना?
पण.
करेक्ट.
पण तुला कोणती फेवरेट लाईन वाटली या गाण्यामधली? कारण का आज गाण्यामुळे वातावरण आहे
पहिल्यांदा ऐकून मी खूप शॉक झाले होते. दात सोडून बाकीचे सारे पिवळे. फारच फारच इंटरेस्टिंग होती ती लाईन.
असं. ही जी लाईन आहे ॲक्च्युअल केलंय का कोणाच्या हळदीमध्ये तुम्ही?
नाही,
येस, म्हणजे मी माझ्या हळदीचा एक फोटो तुम्हाला आत्ता दाखवतो, कारण मी आत्ताच तो पोस्ट करायचा म्हणून काढून ठेवलेला. त्याच्यात माझा चेहरा बघा आणि मग हा प्लीज सांग.
हा फोटो शोधेपर्यंत मी सांगते की ह्या गाण्याच्या वेळेला माझं असं झालं होतं, कारण तुम्ही गाणं बघितलं असेल आणि त्यात असं होतं की सगळ्या ज्या बायका आहेत त्या मला अशी चोळून चोळून हळद लावतात आणि त्यांना सांगायला लागत होतं की एवढी नका लावू, थोडी घ्या. त्या फार अशा एन्थुझियास्टिक होत्या. त्यामुळे तेव्हा माझं असं झालेलं, असं सगळं अख्खं तोंड माझं असं पिवळं पिवळं पडलं होतं. सो ती लाईन रिलेटेबल म्हणून वाटली मला.
साजिरी किंवा मिताली यांच्याकडनं तू काय टिप्स घेणारस का तुझ्या फ्युचर नवऱ्याबरोबर <laughs> कसं वागायचंय?
ए, ती पुढे आमच्या मिताली आणि साजिरीच्या पुढे.
मला ह्या गाण्यात सगळी प्रॅक्टिस झाली, सगळ्या विधींची, सगळ्या प्रोसेसची, एक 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 हळद, लग्न, सगळं उखाणा तुम्ही बघितलात.
ओ my God,
हे बघ, दात सोडून बाकीचे सारे पिवळे पिवळे. <laughs> ही माझी हळद आहे.
ॲक्च्युली
हा हे होतं माझं त्यावेळेला.
मला विचारायचं, तुम्ही खरंच सगळे बसला होता आणि तुमचे एक्सपिरियन्सेस मांडलेत का त्या सॉंगमधनं की हे माझ्याकडे झालंय?
खरंच आहे, कारण हे गाणं करताना, इव्हन हा सिनेमा करताना कायम हेच वाटायचं सगळ्यांना की हा सिनेमा रिलेटेबल व्हायला पाहिजे. म्हणजे असं वाटलं पाहिजे की खरंच हे आपलं कुटुंब आहे, आपल्या कुटुंबातलं लग्न आहे, आपल्या भावंडांपैकी कोणाचं तरी लग्न आहे, आपण सगळे जसं एन्जॉय करतो तसंच वाटलं पाहिजे. आणि हाच ॲटिट्यूड ठेवून आम्ही बेफाम नाचवलोय. म्हणजे कोरिओग्राफी वगैरे सगळं ठीक आहे, पण शेवटी ते आतनं यायला पाहिजे ना डान्स.
मला लेफ्ट आउट फील झालं की मी का नाही येते गाण्यामध्ये. सो आता आपण करूया का स्टेप? आता आपण स्टेप करूया का? मला सिद्धू शिकवेल स्टेप. येस. गाणं कोण म्हणेल?
तू गाणं नाही, तू <laughs>
अरे आपण पण मला गाणं पूर्ण येत नाही, आपण गाणं म्हणूया. चल.
हा बरं चल.
येस.
आज निस्ती कडी नाही,
टा, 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 टा. आज
आज निस्ती
आज
निस्ती कडी नाही लॉक लागणार,
कडी नाही लोक
आज
आज निस्ती कडी नाही लॉक लागणार. Yellow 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 चेहरे बघून शॉक लागणार, येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार, येल्लो येल्लो चेहरे बघून शॉक लागणार.
बात आहे यार. आणि आता हळदीला अरे एक भारी, खूप भारी आहेत. आणि ऑल the best तुम्हाला सिनेमासाठी. आता तर फक्त गाणं आलंय, मला असं वाटतं अजून 3-4 महिने लगीन सरायचे आहेत, तर हे वाजेलच. माझ्या घरी लग्न, सो मी तेच वाजवणार आहे. Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.
Thank you.